पाहुयात विधान परिषद निवडणुकीची ब्रेकिंग बातमी. महाविकास आघाडीला भाजपचा मोठा धक्का. कोकण शिक्षक मतदारसंघातून ज्ञानेश्वर म्हात्रे यांचा विजय. ज्ञानेश्वर म्हात्रेंना वीस हजार आठशे मतदान. कोकण शिक्षण मतदारसंघातून भाजपचा विजय. महाविकास आघाडीचा मोठा पराभव. महाविकास आघाडीच्या बाळाराम पाटील यांना अकरा हजार तीनशे मतांनी भाजपच्या ज्ञानेश्वर म्हात्रेंकडून मोठा पराभव झालाय.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब असतील, यांनी माझ्यावर जो विश्वास टाकला होता तो विश्वास आज सफल झालेला आहे. त्याचबरोबर राज्याचे सार्वजनिक मंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब असतील, उदयजी सामंत साहेब असतील, दीपकजी केसरकर साहेब असतील, या सर्वांनी प्रचंड अशी मेहनत घेतली होती आणि ह्या मेहनतीच्या आधारावरच आज हा विजय झालेला आहे. तब्बल या विभागातले सर्व तेवीस आमदार, चार खासदार, दोन केंद्रीय मंत्री या सर्वांनी माझ्यावर विश्वास टाकला होता आणि तो विश्वास या ठिकाणी आज सफल झालेला. हा विजय संपूर्ण शिक्षकांचा झालेला आहे आणि तेहतीस संघटनांचे जे पदाधिकारी आहेत त्यांचाही विजय या ठिकाणी झालेला आहे. मला समजले की वीस हजाराच्या पुढे मला मतं पडलेली आहेत, म्हणजे जो कोटा होता तो कोटा पहिल्याच फेरीमध्ये पूर्ण झाल्याचं मला या ठिकाणी दिसतंय. मी आता आदरणीय आयुक्त साहेबांना भेटणार आहे, त्यावेळेला मला समजेल किती मतं पडलेली आहेत. विजयासाठी जो अनुदानाचा प्रश्न अनेक वर्षापासून प्रलंबित होता तो प्रश्न सोडवण्यासाठी मी आझाद मैदानावर जी आंदोलनं केली होती त्या आंदोलनामध्येच माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि शिक्षण मंत्र्यांना भेटून त्यांच्याकडे जाऊन रात्री बेरात्री जाऊन हा प्रश्न सोडवला. अत्यंत महत्त्वाचा विषय होता, तो सोडवला आणि आता पेन्शनचा प्रश्न सुद्धा मला सोडवायचा आहे.
सर, तुम्ही प्रमुख मुद्दा बनवला होता की तुम्ही शिक्षक आणि शिक्षकांनी शिक्षकालाच मतदान करा, तर हा मेन मुद्दा ठरला.
खरं आहे, मागच्या सहा वर्षामध्ये शिक्षक नसल्या माणसाने आम्हाला मागे टाकलं होतं. हा बदला आहे, शिक्षकांनी घेतलेला बदला एक प्रकारचा, कारण सहा वर्षामध्ये शिक्षकांची कामं झाली नव्हती असा शिक्षकांचा आरोप होता आणि त्याच्या उलट मी शिक्षकांची आज साडेआठ हजार शिक्षकांची, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची संस्थांची कामं मी स्वतः वेळ देऊन त्या ठिकाणी केलेली आहेत. हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा माझ्या विजयामध्ये असेल.
बाळाराम पाटील यांनी तुम्हाला आता शुभेच्छा दिल्यात जाताना, त्यांनी म्हटलंय की मी पराभव मान्य करतो, तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद, त्यांचे आभार. त्यांनी जर पराभव मानला असेल निश्चितपणे त्याच्या शुभेच्छा आम्ही स्वीकारतो आणि निश्चितपणे शिक्षकांसाठी चांगलं कार्य करेन या ठिकाणी मी आश्वासन करतो.
सर, काय म्हणाल?
शिक्षकांवर मला पूर्णपणे विश्वास होता. शिक्षकांनी जे केलेलं कार्य, आमच्या संघटनेच्या कार्यकर्त्यांनी जे कार्य केलेलं कार्य होतं, तब्बल तेहतीस संघटना राज्यातला एकमेव उमेदवार, मी भाग्यशाली उमेदवार की एवढा मोठा प्रतिसाद मला मिळाला आहे आणि सर्वजण माझ्या पाठीशी का होते, ते काम करणारा चांगला एक कार्यकर्ता त्याला विजयी करूया याकरता सर्वजण माझ्या पाठीशी होते.